तुझ्या बापाला पेरणीसाठी ६ हजार रुपये पंतप्रधान मोदी देतात. तुझ्या आईला, तुझ्या बहिणीला, तुझ्या बायकोला लाडक्या बहीण योजनेमधून पैसे आम्ही देतो. तुझ्या अंगावरील कपडे, तुझ्या पायातल्या चपला, बुटं आम्ही देतो. त्यासाठी वेगवेगळा निधी आम्ही आणतो, असं बबनराव लोणीकर साहेब यांनी शेतकऱ्यांची माय बहीण बाप सगळंच काढलं. बापाला पेरणीसाठी पैसे पंतप्रधान मोदी देतात हा शब्द बबनराव साहेब शेतकऱ्याला तुमचा पटला नाही. असंच काही वक्तव्य कृषी मंत्री कोकाटे साहेब यांनी काही दिवसापूर्वी बोलत शेतकऱ्याची निंदा केली होती. आमच्या बापाला तुम्ही जे काही दिलं ना, त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या बापाला आम्ही शेतकऱ्यांनी काय दिलं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जालना जिल्ह्यामध्ये परतूर इथं सोलर योजनेच्या शुभप्रसंगी बोलताना लोणीकर यांनी शेतकऱ्यांची माय बहीण बाप सगळंच काढलं. बापाला पेरणीसाठी ६ हजार रुपये पंतप्रधान मोदींनी दिले. तुझ्या आईच्या, तुझ्या बहिणीच्या, बायकोच्या नावावर ladaki bahin योजनेचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे, पायातली बुटं, चप्पल आमच्या सरकारमुळंच आहेत. तुझ्या हातातलं डबडं देखील आमच्यामुळं आहे. हे असं बरळले. तर मला लोणीकर साहेबांना हे सांगायचं आहे, तुमच्या तोंडात, तुमच्या आईच्या तोंडात, तुमच्या बायकोच्या तोंडात आणि तुमच्या बहिणीच्या तोंडात जो भाकरीचा घास जातोय ना, तो घास इथल्या शेतकऱ्याच्या शेतातल्या अन्नधान्यातून जातो, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा खरा बाप इथला शेतकरी आहे, पण तुम्ही तुमचा खरा बाप सोडून दुसऱ्याचं बापाचं नाव घेत स्टेजवर सांगतात आमच्या बापानं हे तुम्हाला दिलं, तर तुमच्या बापानं जे शेतकऱ्यांना दिलं ना, त्याच्यापेक्षा कितीपट जास्त आमच्या बापानं त्याला दिलं. तुम्ही आमच्या बापाला ६ हजार रुपये देऊन, आमच्या आईला, बहिणीला, बायकोला लाडक्या योजनेतून पैसे देऊन आम्हाला खूप अब्जाधीश केलं, पण दुसरीकडे गॅस वाढवलाय, पेट्रोल वाढवलंय, डिझेल वाढवलंय, हे विसरलात का? तुम्ही किंवा तुमच्या साहेबांनी सोयाबीन काढायला जाऊन, कांदे कापायला जाऊन, ऊसाची खांडणी करायला जाऊन का तुमच्या करोडोंच्या प्रॉपर्टीमधून आम्हा शेतकऱ्याला पैसे दिले का? आमचेच पैसे आम्हाला देतात आणि आमचीच आईमाई काढतात. गोरगरिबांच्या आई भिकारी आहे का? बहिणीला पैसे देतो म्हणजे आमच्या बहिणी रस्त्यावर पडलेल्या आहेत का? आम्हाला पैसे देण्यासाठी नेमके तुमचे कोणते धंदे आहेत? तुम्ही कुठून पैसा कमावतात हे तुम्ही आधी सांगावं, मग आपलं वक्तव्य करावं. साहेब, तुम्ही 1999 पासून 5 वेळा तुम्ही आमदार झालात, तुम्ही पाणी पुरवठा स्वच्छता मंत्री झालात, तर तुम्ही फक्त आमच्या बापाला ६ हजार रुपये दिलेत, पण आमच्या बाप शेतकऱ्यांना तुम्हाला पेट्रोल पंप दिलेत, मंगल कार्यालय दिलेत, 50 एकर शेती दिली, 5-6 बंगले दिलेत. या शेतकऱ्यांनीच तुम्हाला 5 वेळा आमदार केलं. पण एक विनंती आहे साहेब, आपण पदावर असताना आपण कसं बोलावं, काय बोलावं, कोणाबद्दल बोलावं, कारण आपल्या ताटात जी भाकर आहे ना, ती या जगाचा पोशिंदा शेतकऱ्यामुळे आहे. आपण ज्या मोठ्या गाडीत फिरताय ना, ते या शेतकरी मतदाराच्या मतावर आहे, हे विसरता कामा नाही. तुम्ही आमच्या बापाला ६ हजार रुपये पेरणीसाठी देतात, पण साहेब त्या 6,000 मध्ये 1 एकर पेरणी होती का? वावर नांगरल्यापासून ते पेरणीपर्यंत किती पैसे लागतात हे तुम्हाला चांगल्यापैकी माहीत असेल.
तुम्हालाही 50 एकर शेती आहेच ना? 1 एकर कांदा लागवडीपासून ते काढणीपर्यंत 60 ते 70 हजार रुपये खर्च येतो. औषध, खतं, कीटकनाशकावर किती टक्के GST आहे माहीत आहे का? 18% GST आहे. 18% GST नसेल तर गुगल करा आणि बघा कीटकनाशकावर किती टक्के GST आहे. 1 एकर कांद्याला 20,000 रुपयाचं औषध लागतात. 20,000वरती 18% GST धरला तर 3,600 GST होतो. ते 3,600 GST आमचा बाप तुमच्या साहेबाला देतो. हा हिशोब फक्त 1 एकराचा आहे. त्यात डाळिंब हे पीक धरलं तर 60 ते 70 हजार रुपये फक्त GST आमचा शेतकरी बाप भरतो. एवढं तुम्हाला देऊनही त्या मालाला भाव भेटला तर ठीक, नाही तर भाववाढ मिळावी म्हणून मोर्चा काढावा लागतो, कर्जमाफी मिळावी म्हणून मोर्चा काढावा लागतो. तेव्हा तुमच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. 26 जानेवारी 1950 पासून या देशात कोणी राजा नाही, कोणी गुलाम नाही. पण तुम्ही किंवा तुमच्या पक्षातले किंवा इतर राजकारणातील कोणी नेते असतील त्यांनी राजा होण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जनतेचे सेवक आहात. सेवक या नात्यानं तुमचं वक्तव्य असावं. तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात, हे वक्तव्य तुम्हाला शोभतच नाही. शेतकऱ्यांना तुम्ही हे 6,000 रुपये कुठून दिले हे माहीत आहे का? आमच्याच शेतकऱ्यांच्या GSTतून दिले. आमचा बाप राबराब राबतो, रक्ताचं पाणी करतो, तेव्हा तुमच्या अंगावर लाखोंचा सूट येतो, तुमच्या दारात लाखोंच्या गाड्या येतात, तुमची मुलं बाहेरच्या देशात शिकतात, हे फक्त आमच्या बापामुळं. तुम्ही आम्हाला ते 6,000 रुपये पेरायला नाही दिले तर आमचा शेतकरी उपाशी नाही राहणार साहेब. तो आजपर्यंत स्वाभिमानानं जगतोय आणि पुढे पण स्वाभिमानानं जगल. चटणी भाकर खातोय पण संध्याकाळी सुखानं झोपतोय. तुम्ही पाची पक्वानं खाऊनही तुम्हाला झोप येते का ते बघा, मग आमच्या बापावर जा. मंडळी, ज्या शेतकऱ्यांना हे लोक असे बोलतात, ज्यांची माय बाप बहीण काढली जाते, अशा लोकांना तुम्ही निवडून देताना नक्कीच विचार करा. आपण कोणाला निवडून देतोय म्हणून मतदान टाकताना काळजीपूर्वक टाका, विचार करून टाका, चांगल्या लोकांना टाका, सुशिक्षित लोकांना टाका, पाचवी नापास लोकांना टाकू नका. आणि तुम्ही एक शेतकरी पुत्र असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून भविष्यात हा व्हिडिओ बघून कोणताही नेता शेतकऱ्याची आईमाई काढणार नाही. तसेच आपला vedh.com हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.